बीआरएसची राज्यकार्यकारिणी आता राशपात विलीन होणार असल्याची माहिती मिळते आहे. शरद पवारांच्या भेटीला ती लोक पोहोचले होते आणि आता हा निर्णय भेटीनंतर घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात बीआरएसचा गाशा गुंडाळणार का असा सवाल उपस्थित होत होता, मात्र आता यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. शरद पवारांची भेट बीआरएसच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आणि त्यानंतर राशपात विलीन होणार असल्याचा निर्णय ठरलेला आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या आधी आता BRS पक्षाने, महाराष्ट्रातल्या BRS पक्षाने हा निर्णय घेतलेला आहे आणि यामुळे आता शरद पवारांच्या पक्षाचा म्हणजेच राशपचं बळ वाढणार आहे.
भारत राष्ट्र समितीचे शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. रात्री आमची पवार साहेबांबरोबर चाळीस पंचेचाळीस मिनिट चर्चा झाली. सगळ्या विषयावर चर्चा होऊन दिनांक सहा ऑक्टोबर रोजी इथं एक मेळावा घेऊन आम्ही पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे आमचे कार्यकर्ते, नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार.